India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राज्यात अलीकडेच झालेल्या 2024 विधानसभा निवडणुकीअंतर्गत महायुती तसेच महायुतीचा प्रमुख घटक पक्ष असणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या घवघवीत यशाबद्दल अंबरनाथ शहर भारतीय जनता पक्ष पश्चिम युवा मोर्चा अध्यक्ष प्रमोद हिरालाल गुप्ता यांच्या माध्यमातून लादीनाका, बोवापाडा अशा संपूर्ण परिसरात लाडू वाटप करीत विजयी आनंदोत्सव साजरा. सदर विधानसभा निवडणुकीअंतर्गत भारतीय जनता पक्षाला 149 पैकी 132 जागा मिळाल्याने भारतीय जनता पक्षाचे सर्वाधिक आमदार असल्याने भारतीय जनता पक्षातील राज्याचे सर्वोच्च नेतृत्व तथा चाणक्य देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होणार. युवा मोर्चा अध्यक्ष प्रमोद हिरालाल गुप्ता यांची प्रतिक्रिया. अलीकडेच 20 नोव्हेंबर रोजी झालेल्या राज्यातील विधानसभा निवडणुकीअंतर्गत महायुती विरुद्ध महाआघाडी अशा थेट लढतीत महायुतीच्या माध्यमातून महाविकास आघाडीचा धुवा उडवीत आजपर्यंतच्या इतिहासात न भूतो न भविष्यती असा नेत्रदीपक विजय प्राप्त केला. तसेच महायुतीचा प्रमुख घटक पक्ष असणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या राज्यात 149 जागा लढवण्याअंतर्गत 132 जागा निवडून आल्याने संपूर्ण राज्यभर भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून विजयी आनंदोत्सव साजरा करण्यात येत असून त्याच अनुषंगाने अंबरनाथ परिक्षेत्रातील भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते तथा माजी नगरसेवक हिरालाल गुप्ता यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्ष अंबरनाथ पश्चिम युवा मोर्चा शहराध्यक्ष प्रमोद हिरालाल गुप्ता यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांच्या उत्स्फूर्त सहभागातून लादीनाका, बोवापाडा तसेच संपूर्ण परिसरात विजय आनंदोत्सव साजरा करताना ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करीत घराघरात लाडू तसेच पेढ्यांचे वाटप करण्यात आले. तसेच 2024 विधानसभा निवडणुकीअंतर्गत महायुतीला विशेषतः भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या घवघवीत यशाबद्दल भारतीय जनता पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, योगी आदित्यनाथ, महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा सदर निवडणुकीतील प्रमुख चाणक्य देवेंद्र फडणवीस यांच्या गौरवार्थ घोषणा देखील देण्यात आल्या. राज्यातील 2024 विधानसभा निवडणुकीअंतर्गत महायुतीला विशेषतः भारतीय जनता पक्षाला आजपर्यंतच्या इतिहासातील न भूतो न भविष्यती असे घवघवीत यश मिळाल्याने तसेच भारतीय जनता पक्षाचे सर्वाधिक आमदार असल्याने राज्याच्या भावी मुख्यमंत्रीपदी भारतीय जनता पक्षाचे राज्यातील सर्वोच्च नेतृत्व तथा सदर निवडणुकीतील प्रमुख चाणक्य देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री व्हावे अशी भारतीय जनता पक्ष सर्वच पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांची जनभावना असल्याने देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील असा आशावाद देखील यावेळेस भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा अध्यक्ष प्रमोद हिरालाल गुप्ता यांनी व्यक्त केला. तसेच उपस्थित सर्वांनाच भारतीय जनता पक्षाच्या तसेच महायुतीच्या न भूतो न भविष्यती अशा घवघवीत यशाबद्दल विजयी शुभेच्छा देखील दिल्या. Bureau report, India Times News.